3000 रुपये, 3000 रुपये.
नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याच्या बाजाराची स्थिती. तर पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आज दिनांक 5 सप्टेंबर. तर आज लाल कांद्याची आवक सोलापूर बाजारमध्ये एकूण 190 गाडीची झालेली आहे. तर आता बाजार भाव पहा. डॉलर मालाचे 17 ते 18 रुपये, मुक्कल मालाचे 13 ते 15 रुपये, मीडियम मालाचे 10 ते 12 रुपये आणि गोल्टा गोल्टीचे 7 ते 10 रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि सुपर माल ते 19 ते 20 रुपयेपर्यंत आहे. आणि क्वचित ठिकाणी क्वचित लॉट 22 रुपये ते 24-25 रुपयापर्यंत गेलेले आहेत, पण ते आपण मार्केट रेट गृहीत धरू शकत नाही. तर मी ते रेट तुम्हाला म्हणजे बाजार भावामध्ये सांगत नाही. तर आज आवक जास्त वाढून हे बाजार भावामध्ये तुम्ही स्थिरता पाहू शकता. तर हे पॉझिटिव्ह साईन असं वाटत आहे मला. आणि जेही शेतकरी वाट बघत होते की मार्केट बाजारभाव वाढेल, तर त्यांच्यासाठी ही खुशखबरी आहे. मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं, जे ॲव्हरेज माल आहे ते तुम्ही मार्केटमध्ये लवकरात लवकर आणा, कारण फक्त मार्केटमध्ये सुपर मालालाच डिमांड आहे. ॲव्हरेज मालाचे रेंज हे कमीच असणार. तर तुम्ही वाट बघून ही तुम्हाला रेट ते भेटणार नाही. जरी रेट वाढला तर सुपर क्वालिटी मालाचा रेट वाढणार. तर जेही ॲव्हरेज माल आहेत तुम्ही लवकरात लवकर मार्केटमध्ये आणा आणि जेही डॅमेज माल आहे तुम्ही मार्केटमध्ये आणू नका, त्याचे पैसेही निघणार नाही तुमचे. पुढचे थोडे दिवसामध्ये बाजारमध्ये काय बदल घडतील ते बघण्यासारखे आहेत, तर तेही तुम्ही आपल्या व्हिडिओजमध्ये जाणून घेताल. तर आता सोलापूर बाजार येथील पांढऱ्या कांद्याची बाजाराची स्थिती पहा. आज पांढऱ्या कांद्याची आवक एकूण 14 गाडीची झालेली आहे. आता भाव पहा. मुकल मालाचे 25 ते 26 रुपये, मीडियम मालाचे 20 ते 24 रुपये, गोल्टाचे 15 ते 18 रुपये, गोल्टीचे 10 ते 15 रुपये आणि सुपर मालाचे सोलापूर मार्केटमध्ये आज 27 ते 28 ह्या रेंजमध्ये माल गेलेला आहे. आणि आज आपल्या अडतीला पांढरा कांद्याचे सुपर फाईन क्वालिटी असल्यामुळे 3000 रुपयेपर्यंत तुम्ही रेट बघू शकता, जे मी व्हिडिओ पुढे टाकेन.
28.5, 29, 29, 29, 29, 29.25, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
आता जेही शेतकरी आहेत, जुना माल किंवा लाल पांढरा नवीन माल, त्यांनी आपल्या आडतीला तुम्ही आणू शकता. आपण तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. आणि जेही व्यापारी ज्यांना माल खरेदी करायचा आहे त्यांनी मला संपर्क करू शकता, जे नंबर इथं दिलेला आहे. तर असंच सर्व शेतकरी व व्यापारी मित्र आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. असंच सोलापूर बाजार येथील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओवर कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्व शेतकरी व व्यापारींना माझा रामराम.